इनो बातों से इनो ध्यानों से मुझको लेना क्या, मैं तो दीवाना राम का दीवाना, मैं तो दीवाना राम का दीवाना.
म्हणलं महाराजाची स्वतःची गाडी, सात वर्षापासून महाराजाची सेवा करतो मी. सात वर्षापासून आपल्या घरी महाराज खाणं पिणं समजा काही मी करतोय महाराजाचं. आणि महाराजाला ॲम्ब्युलन्समध्ये कसं टाकू, महाराजाला मीच नेईन म्हणलं स्वतः.
साक्री तालुक्यातील जामदे गावात मागील काही दिवसांपासून ज्ञानेश्वरी पारायण सप्ताह सुरू होता. दररोज सकाळी ज्ञानेश्वरी पारायणानंतर रोज रात्री वेगवेगळ्या आध्यात्मिक विषयांवर कीर्तनकारांच्या कीर्तनाच्या कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. त्याचप्रमाणे सोमवारी दिनांक सत्तावीस नऊ दोन हजार एकवीस रोजी रात्री आठ वाजता ताजुद्दीन महाराज शेख यांच्या कीर्तनाचा कार्यक्रम नियमित वेळेवर सुरू झाला. कीर्तनाला सुरुवात झाल्यानंतर अवघ्या काही वेळात अचानक त्यांच्या छातीत कळ आल्याने त्यांच्यासोबत कीर्तनासाठी असलेले भिला बापू यांच्या मांडीवर त्यांनी प्राण सोडला. तर या दरम्यान त्यांच्यासोबत सावलीप्रमाणे असणारे राजू आरगडे हे देखील त्यांच्यासोबत होते. राजू आरगडे हे त्यांचे स्वकीय आहेत, सदैव महाराजांच्या सोबत असायचे. त्या दिवशी देखील राजू आरगडे हे महाराजांच्या सोबतच होते. राजू आरगडे यांनी पुढील प्रसंग अत्यंत माहितीपूर्ण पद्धतीने आपल्याला सांगितला. बघूयात ताजुद्दीन महाराज यांच्या कीर्तनातील या घटनेनंतर पुढील काय काय घटना घडल्या राजू आरगडे यांच्याकडून.
कीर्तनाला गेल्याच्या नंतर मी समोरच्या ज्या माणसाच्या इथं थांबलो होतो आम्ही, त्या माणसाची इथं ते माणूस आला माझ्याकडे, माझ्याशी चर्चा करू आला की महाराज किती किती दिवसापासून आपल्या धर्मात आहे, काय आहे, कसे आहेत, क कुठं राहतात, आई बहिणी भाऊ किती जण आहेत त्याला. तर ते ते मला विचारत होते. कीर्तन चालू असताना त्याला घाम आला. घाम आला म्हणून खाली बसल्याच्या नंतर एक मुलगा पळत आला माझ्याकडे. पंचेचाळीस मिनिटांनी त्याला घाम आला. घाम आल्याच्या नंतर खाली बसले. खाली बसल्यानंतर एक मुलगा पळत आला माझ्याकडे. पळत आल्याच्या नंतर मी तिथं गेलो, पाहिलं. पाहिल्याच्या नंतर मग बाबाला म्हणलं, बाबा काय झालं? तर बाबा म्हणे काय नाही राजू, मला थोडी घाबरट झाली. घाबरट झाल्याच्या नंतर मग मी आम्ही उचललं, गाडीमध्ये आणलं इकडं. गाडीमध्ये आणल्याच्या नंतर मला म्हणे तू थांब, मी ह्या हिच्या गाडीत जातो आणि मी ताबडतोब येतो म्हणे इंशन घेऊन. तर ते त्याच्या समोरच्या ज्या मग गावी कीर्तन होतं त्यांच्या गाडीत महाराज गेले. मग आपला पुतण्या त्यासोबत गेला. गेल्याच्या नंतर त्या गा डॉक्टरकडे गेल्याच्या नंतर दोन मिनिट पण दहा मिनिटांनीच डॉक्टरनी सांगितलं की जो त्याचा ड्रायव्हर आहे त्याला बोलवून घ्या. तर मग मला फोन आला. मी फोन आल्याच्यानंतर मग आपली गाडी, महाराजांची गाडी तिथं मी याला नंदुरबारला घेऊन गेलो. नंदुरबारला तिथं जायच्या रस्त्यानेच महाराज गमावले.
वैकुंठवासी ताजुद्दीन बाबांनी आपला प्राणत्याग केला. त्यानंतर नंदुरबार ते घनसावंगी हा पूर्ण रात्रीचा प्रवास अत्यंत वेदनादायक होता असं राजू आरगडे यांनी सांगितलं. त्यांचं म्हणणं होतं की गेल्या सात वर्षांपासून मी बाबांचा सेवेकरी आहे आणि आता त्यांच्या या शेवटच्या क्षणात मी त्यांना कसा सोडू. त्यांनी स्वतःही सगळी जबाबदारी घेतली आणि त्यांना गावी घेऊन आले.
म्हणलो महाराजाची स्वतःची गाडी, सात वर्षापासून महाराजाची सेवा करतो मी, सात वर्षापासून आपल्या घरी महाराज खाणं पिणं समजा काही मी करतोय महाराजाचं, आणि महाराजाला ॲम्ब्युलन्समध्ये कसं टाकू, महाराजाला मीच नेईन म्हणलं स्वतः. तर सव्वा चारशे किलोमीटर, सव्वा सहाशे किलोमीटर एकला मी, माझा पुतण्या आणि महाराज ते त्या गावचे दोन सरपंच उपसरपंच, आम्ही चौघा जणांनी प्रवास केला रात्री साडेदहा ते नऊ वाजेपर्यंत, सकाळचे नऊ वाजेपर्यंत महाराजाला इथं आणलं. आणल्याच्या नंतर मग महाराजाची महाराजाला इथं आणून गावकऱ्याच्या सुपूर्द केलं.
इनो बातों से इनो ध्यानों से मुझको लेना क्या, मैं तो दीवाना राम का दीवाना, मैं तो दीवाना राम का दीवाना.